सुस्वागतम. देवसू दाणोली केसरी या तीन गावच्या वतीने यज्ञयाग आणि नवचंडी उत्सवाची सुरुवात शिमदाड्यांच्या आणि बहुमान्यांच्या उपस्थितीमध्ये देवतरंगांचा आशीर्वाद घेऊन सुरू करण्यात आलेले आहे. आपली जी गावराटी आहे त्या गावराटीच्या मर्यादेप्रमाणेच हा संपूर्ण उत्सव घेण्याचा या ग्रामस्थांनी ठरवल्याप्रमाणे आजच्या त्यांची जी शिमदाडी होती, बहुमानी होते, ती सर्व उपस्थित राहिले. देव पुरोहितामध्ये श्रीफळ पुढची विधी पूर्ण करावी अशा प्रकारचा आशीर्वाद त्या ठिकाणी देण्यात आला. जी आपली गावराटी सगळ्याच शिमदाण्यांना हाक मारत असते आणि सर्वांच्या पाहुणेपायकांच्या उपस्थितीमध्ये हा नवचंडीचा कार्यक्रम व्हावा अशी सर्वांची इच्छा होती. त्या पद्धतीने पाहुणे मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित आहे. आपली जी परंपरा आहे ती बरोबर आहे की जेणेकरून शेजाऱ्या पाजाऱ्यांनी सुद्धा उपस्थित राहावं आणि हा कार्यक्रम वाढवावा ही अपेक्षा असते. त्याच पद्धतीने या कार्यक्रमाची 3 दिवसाच्या कार्यक्रमाची सुरुवात आज या मंदिरामध्ये करण्यात आली. यज्ञयाग करण्याचा मुख्य उद्देश जो आहे ते पुरोहित सांगतीलच, पण आमच्या गावराटीप्रमाणे त्या मंदिरामध्ये त्या पाषाणाला तेज निर्माण व्हावं, गावामध्ये सुख शांती समाधान, सर्वांना आरोग्य चांगलं मिळावं, जे क्लेश असतात ते चतुर्सीमेच्या बाहेर जावेत, एक नवचैतन्य निर्माण होऊन जी जनता आहे, रयत आहे ती सुखी राहावी याच उद्देशाने पूर्वजांनी आपले ही मंदिरांची स्थापना केलेली आहे आणि तीच परंपरा घेऊन आपण पुढे जातो आहोत. तरुण मंडळींनी इथे यावं, निर्व्यसनी व्हावं, आपले संसार चांगले करावेत आणि जगण्याचा आणि विश्वासाचं श्रद्धास्थान आपलं मंदिर असतं, ते आपल्या गावाचं वैभव असतं आणि त्या वैभवाला कुठेतरी परत चैतन्य निर्माण व्हावं याच उद्देशाने ही नवचंडी आणि दत्तयाग या गावाने आखलेलं आहे. 3 गावामध्ये तो होणार आहे. आज सुरुवात इथे देवसूला झाली दिसते, त्यानंतर आपल्याला दाणोलीला होईल आणि दाणोलीनंतर केसरी गावामध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आणि जे आमचे शिमदडे आहेत त्या शिमदड्यांच्या म्हणण्याप्रमाणे, रीतिरिवाजाप्रमाणे, पूर्वपार परंपरेप्रमाणे या उत्सवाची सुरुवात त्या ठिकाणी करून देण्यात आलेली आहे.
आणि ह्या गावाची एकंदर शुद्धी व्हावी आणि स्थापना झाल्यापासून आतापर्यंत धार्मिक विधी अशा स्वरूपाचं काही इथे झालं नव्हतं, ते उत्तम प्रकारे व्हावं आणि ह्या संपूर्ण सगळ्यामध्ये सुख समाधान व्हावं ह्या उद्देशाने आणि त्या देवतेंना चांगल्या प्रकारे तेजप्राप्ती व्हावी ह्या उद्देशाने ह्या ठिकाणी आज हा 3 दिवस कार्यक्रम म्हणजे आजच्या दिवशी भूमीचं रक्षण व्हावं म्हणून राक्षोघ्न विधान आणि त्यानंतर उद्या सकाळी ह्या ठिकाणी गावकर मंडळींच्या हस्ते संभारदान घेऊन पुण्य वगैरे कार्यक्रम आणि त्यानंतर या ठिकाणी दत्तात्रेय देवतांचं सान्निध्य आणि एकंदरीत समस्त पितरांना मुक्ती मिळावी यासाठी उत्तम प्रकारे दत्तमाला मंत्राचा जप, त्याचप्रमाणे या ठिकाणी देवीची आणि कुलदेवतेची सेवा घडावी या उद्देशाने या ठिकाणी नव म्हणजे सप्तशतीचे 700 ओव्या, त्या 700 ओव्यांचा मार्कंडेय आणि या ऋषींनी त्या ठिकाणी त्यांच्या संभाषणातून त्या झालेल्या आहेत आणि त्या त्या संपूर्ण त्या ठिकाणी त्यांचं आणि त्यांच्यासाठी दुसऱ्या दिवशी दत्तयाग व नवचंडी यज्ञ अशा प्रकारचा कार्यक्रम आणि त्याचप्रमाणे कुमारिका पूजा, देवीचं बालस्वरूप आणि त्या ठिकाणी पूजन करण्यासाठी कुमारिका पूजन आणि त्याचप्रमाणे अखंड सौभाग्य संतती प्राप्तीसाठी संपूर्णतया सगळ्या ह्या गावच्या ज्या काही सौभाग्यवती असतील किंवा माहेरवाशिणी असतील यांच्या हस्ते कुंकुमार्जन सेवा या ठिकाणी करणार. तर या 3 दिवसाचा हा आजपासून सुरू होणारा कार्यक्रम ह्याला सुरुवात शिंदड्यांच्या हस्ते झालेली आहे. त्यांनी ब्राह्मणांकडे नारळ देऊन पुढच्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यास सांगितलेलं आहे. आता आमचे बाकी सह जे पुरोहित आहेत, झोंबेगावचे पुरोहित ओगले, त्याचप्रमाणे आणि त्यांचे सहकारी ह्यांच्या सहाय्याने त्या दिवशीपासून हा कार्यक्रम सुरू होणार आहे. ते फक्त देवीच्या चरणाशी हा करण्याचा जो काही उद्देश आहे की या ठिकाणी सुखसमाधानाबरोबर त्यांचं जे काही मनोउद्दिष्ट आहे की या ठिकाणी मार्ग उत्तम प्रकारे आणि सगळ्यांना संरक्षण प्राप्त व्हावं, हा सगळा उद्देश देवीच्या कृपाने परिपूर्णतेला जावा म्हणून या ठिकाणी ही सेवा देवीच्या चरणाशी देवी करून घ्यावी एवढीच नम्र विनंती आहे.